नमस्कार, आज आपण मुंबई येथील CP tank 128 Khakkar building CS number 2873 या संदर्भामध्ये म्हाडाचा जो मुंबई दुरुस्ती व पुनर्विकास महामंडळ आहे त्याचा कशा प्रकारे कारभार चालतो, आज आपल्यासोबत ह्या ठिकाणी आनंदराव गोळे आहेत, हे सविस्तर आपल्याला सांगतील. आमची न्यूज तुम्ही आमची बातमी शेवटपर्यंत बघा आणि याच्या संदर्भात आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आपल्यासोबत आहेत आनंदराव गोळे. गोळे साहेब, नक्की काय काय हा प्रकार जरा सांगा.
मी आनंदराव गोळे, खक्कर बिल्डिंगमधून ज्ञानेश्वर हाल येथील कर्मयोगी संत दत्तात्रय महाराज प्रतिष्ठान जावली बँकेचे संस्थापक इथून बोलत आहे. खक्कर बिल्डिंगचा इतिहास असा आहे. खक्कर बिल्डिंग ही 2019मध्ये लँडलॉर्डने का बिल्डिंग बांधण्याच्या संदर्भात, नवीन बिल्डिंग बांधण्याच्या संदर्भात म्हाडाचा नियमाप्रमाणे करून घेण्यासाठी येथील सर्व टेनंटकडून कन्सेंट घेतल्या. लोकांनी विश्वासाने हे मालक असल्यामुळे त्यांना ह्या संमतीपत्र दिली आणि 2019पासून त्यांनी जी धनसमृद्धी रिॲलिटी LLP स्थापन केली होती घरमालकाने या लँडलॉर्डने, आणि आम्ही सर्वांनी आमच्या लोकांचा विश्वास होता की हे आमचं काहीतरी भलं करतील, नवीन इमारत होईल. आणि त्याच दरम्यान बिल्डिंगचं रिपेरिंग चालू होतं. योगायोगानं एकाच दिवशी ते रिपेरिंग बंद केलं आणि ती बिल्डिंग धोकादायक असं त्यांनी जाहीर करण्याचा प्रयत्न केला आणि त्याप्रमाणे रिपेरिंग बंद झालं. आणि पुढील गोष्टी की यानंतर हे जे बिल्डिंगचे मालक होते चंद्रकांत खक्कर आणि मीनाक्षी खक्कर यांनी पुढं ह्या 4-6 वर्षात काही केलेलं नाही. बाकीचा वृत्तांत माझा मुलगा दीपक गोळे बोलतील पुढच्या.
दीपक गोळे आपल्यासोबत आहेत, त्यांचे वडील होते आनंदराव गोळे. सविस्तर गोळे, आपण हे प्रकरण आपणच हाताळता का?
हो, सध्या आता मी हे पूर्णपणे त्याच्यामध्ये लक्ष देऊन हे हाताळतो आहे. दादांनी सांगितल्याप्रमाणे 2019 साली सदर बिल्डिंगच्या पुनर्विकासाची सुरुवात झाली. दरम्यानच्या काळामध्ये इमारतीचे मालक जसे की चंद्रकांत खक्कर आणि मीनाक्षी खक्कर यांचे चिरंजीव भृगू खक्कर त्यांनी बांधकामाचा त्यांना हे असल्यामुळे, एक्सपिरियन्स असल्यामुळे, अनुभव असल्यामुळे या क्षेत्रात त्यांनी हात टाकला. लोकांचा विश्वास असल्यामुळे कन्सेंटही गेला. कन्सेंट गेल्यानंतर पुनर्विकास होण्याच्या बाबतीत म्हाडामध्ये जी काही त्यांना करायचं असतं कामं ती त्यांनी केली, परंतु 2019पासून आजपर्यंत पुनर्विकासाच्या बाबतीत कोणतीही हालचाल झालेली नाही आहे. त्याबाबत आम्ही पाठपुरावा केला सगळ्या टेनंट्सने. त्याच्यानंतर असं झालं की <clears throat> मधल्या मध्यंतरी काळामध्ये 79A हा कायदा म्हाडाने जुन्या इमारती ज्यांचा पुनर्विकास अडकलेला आहे त्यांच्या हिताखातर हा कायदा राष्ट्रपतींच्या स्वाक्षरीने मंजूर करण्यात आला. बरं, आता 79A ॲक्टमध्ये आमची ही जी खक्कर बिल्डिंग आहे ती माननीय घोसाळकर साहेब जेव्हा अध्यक्ष होते म्हाडाचे, तर त्यांनी त्यांच्या प्रयत्नांनी ही बिल्डिंग 79च्या कायद्याअंतर्गत
बसवण्यात आलं.
बसवण्यात आली. आणि मग नंतर 3 ऑगस्ट 2023 रोजी या बिल्डिंगचे आमचे मालक यांना एक नोटीस जारी करण्यात आलं आणि त्यांना 6 महिन्याचा कालावधी देण्यात आला की 6 महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्ही ह्या बिल्डिंगचा पुनर्विकासाला सुरुवात करावी, अन्यथा ही बिल्डिंग पुढे 6 महिने संपल्यानंतर जर तुम्ही हे केअर करू नाही शकलात तर ती 79B, याचा अर्थ ती जी त्यांचे टेनंट्स असतात त्यांना बिल्डिंगचा पुनर्विकास करण्याची संधी दिली जाते.
79
हा 79 कायद्याचा भाग आहे. 3 ऑगस्टला नोटीस डिक्लेअर झाली, 3 ऑगस्ट 2023ला. त्याच्यानंतर 8/5/2023 रोजी म्हाडाचे उपमुख्य अभियंता परिमंडळ 1 श्री दामोदर सूर्यवंशी साहेब, ज्यांचं दादरकर कंपाऊंडमध्ये कार्यालय आहे, तिथे एक हेअरिंग घेण्यात आली. त्याच्यामध्ये बिल्डिंगचे टेनंट्स, मालक आणि उपमुख्य अभियंता स्वतः, तसेच म्हाडाचे इतर अधिकारी जसे की कार्यकारी अभियंता C3 विशाल बिराजदार साहेब आणि कनिष्ठ अभियंता नाव आता आठवत नाही, पण त्यांचं अधिकारी मंडळ होतं. त्यावेळी दोन्ही बाजू ऐकल्या गेल्या, लँडलॉर्डचीसुद्धा बाजू ऐकली गेली, भाडोत्रींचीसुद्धा बाजू ऐकली गेली, तसेच जे उपस्थित अधिकारी होते त्यांचीसुद्धा बाजू ऐकली गेली आणि त्याचं एक ऑर्डरपत्रक किंवा आदेशपत्र ज्याला आपण म्हणतो ते 20/6/2024 रोजी काढण्यात आलं आणि ते टेनंट्सला देण्यात आलं. त्याच्यामध्ये त्यांचं स्पष्ट असा उच्चार आहे, त्यांनी असं स्पष्ट त्यांचं मत मांडलेलं आहे की सदर विकासकाने किंवा मालकाने दिलेल्या मुदतीमध्ये 6 महिन्याच्या कालावधीमध्ये कोणतंही रिडेव्हलपमेंट प्रपोजल त्याने जमा न केल्यामुळे पुढील बिल्डिंगचा पुनर्विकासाची जबाबदारी किंवा संधी ही 79B प्रमाणे टेनंट्सला देण्यात यावी असं त्यांनी स्पष्ट आदेश नमूद केला आणि हे करण्याची जबाबदारी त्यांनी कार्यकारी अभियंता C3 MHADA यांचा उल्लेख करून त्यांना आदेशपत्र काढण्यात आलं. 20 जूनला हे पत्रक काढण्यात आल्यानंतर C3 executive engineer Vishal Birajdar यांना आम्ही त्यांच्या कार्यालयात संपर्क केला, त्यांची भेट घेतली, त्याचा पाठपुरावा केला. 8-10 दिवस आम्ही त्यांचा पाठपुरावा केला. त्यांनी फक्त वेळ अशीच मारून नेली, आज देतो, उद्या देतो, परवा देतो, उद्या या, ही अशी त्यांनी कारणं सांगितलीत. खरी तरी न पटणारी कारणं होती, पण शेवटी आम्ही ऐकून घेतली, ठीक आहे. त्याच्यानंतर काहीच मिळत नाही हे पाहून मग नंतर आम्ही आमचे जे एक जवळचे परिचयाचे वकील होते धरम शर्मा म्हणून, त्यांच्या अंतर्गत त्यांना एक आम्ही नोटीस पाठवलं की तुम्ही अजून देत नाही आहे, दिली पाहिजे. नाही दिलं तर त्यांनी माझ्या मते 226 कलम अंतर्गत कारवाई होईल असं त्यांना सूचित केलं. हे करूनसुद्धा त्यांच्या वागणुकीवर, वर्तणुकीवर कसलाही परिणाम झालेला नाही आहे आणि त्यांनी कुठलंही आमच्याशी करस्पॉन्डन्स केलं नाही. फाईन, ते नाही झालं. त्याच्यानंतर आम्ही मुख्य अभियंता MHADA यांनासुद्धा याची पत्र दिलं, त्यांनासुद्धा रिक्वेस्ट केली की तुम्ही म्हाडाने म्हणजे ऑलरेडी 79Aचं नोटीस तुम्ही डेव्हलपरला दिलं, त्याच्यानंतर त्याची त्याने पूर्तता न केल्यामुळे तुम्ही हेअरिंग घेतलं, हेअरिंग घेतल्यानंतर तुम्ही आदेशपत्रक काढलं, त्या आदेशपत्रक तुम्ही कनिष्ठ कार्यकारी अभियंता C3 यांना तुम्ही स्पष्ट आदेश दिलेत की टेनंट्स लोकांना रिडेव्हलपमेंट प्रपोजल सबमिट करण्यासाठी संधी देण्यात यावी, त्याचं पण नोटीस तुम्ही दिलं नाही. म्हणजे नेमकं काय आहे, तुम्हीच दिलेल्या आदेशाची जर तुम्ही अंमलबजावणी करणार नसाल तर आम्ही कुठं जायचं, असंही त्यांना आम्ही आदेश म्हणजे त्यांना रिक्वेस्ट केली, परंतु त्याचंही काही नाही झालं. शेवटी मग नंतर आम्ही हायकोर्टमध्ये श्री प्रदीप गोळे यांच्या मदतीने एक याचिका दाखल केली.
किती तारखेला केली याचिका दाखल?
ती किती तारखेला केली असेल?
31 जुलै.
31 जुलैच्या आसपास आम्ही ती याचिका दाखल केली. पहिली तारीख झाली. पहिल्या तारखेमध्ये त्यांचं म्हणणं असं होतं की सदर याचिकेमध्ये आम्ही सुरुवातीला मूळतः म्हणजे फक्त MHADA यांनाच पार्टी केलं होतं, कारण का त्यांची आदेशाची अंमलबजावणी होत नव्हती. त्यामुळे आम्ही विकासक किंवा मालक यांना कोणाला पार्टी केलं नाही, कारण का आदेश स्पष्ट होता की यांना संधी देण्यात यावी. तर त्यामुळे कोणतेही डिस्प्यूट न ठेवण्यासाठी आम्ही केवळ आणि केवळ म्हाडालाच पार्टी केलं. ठीक आहे, कोर्टाने सांगितलं तुम्ही म्हाडाला पार्टी केलं, ठीक आहे, पण सदर बिल्डिंग घरमालकांनासुद्धा याच्यामध्ये तुम्ही पार्टी करा. त्या हिशोबाने आम्ही त्यांना नोटिफिकेशन दिलं, जी काही कायदेशीर प्रक्रिया होती ती झाली. पुन्हा तारीख आली कोर्टामध्ये, ॲडव्होकेट दोन्ही सगळे होते, म्हाडाचे होते, लँडलॉर्डचे होते, आमचेही होते. त्यावेळी सुनावणी दरम्यान 23 सप्टेंबर 2024 या तारखेला जस्टिस होते सोनक आणि काथा, त्यांनी असा निर्णय दिला की पहिली गोष्ट, म्हाडाने तुम्ही टेनंट्सला 20 जून 2000 24 रोजी जी ऑर्डर दिलेली आहे त्याची अंमलबजावणी का नाही झाली याचा रिप्लाय तुम्ही जमा करा. आणि दुसरी गोष्ट, जे आमचे बिल्डिंगचे मालक आहेत त्यांनासुद्धा हाच रिप्लाय सबमिट करा, तुम्ही काय काम केलं. हे रोकडे सवाल ज्यावेळी न्यायाधीशांनी विचारले आणि कोर्टाने त्या दिवशीचा निकाल जाहीर केला आणि पुढची तारीख त्यांना दिली कोर्टाने, 23 सप्टेंबरला हा निकाल आल्यानंतर त्यांना दोघांनाही आपापला रिप्लाय सबमिट करायचा होता. परंतु म्हाडाच्या अधिकाऱ्यांनी, खास करून मग त्याच्यामध्ये आपले CEO, chief of मुख्य अधिकारी शंभरकर साहेब आणि व्हाईस प्रेसिडेंट आपले हे जयस्वाल साहेब, खरं तर हे दोघेजणच ही संस्थाचे हे आहेत, आधारस्तंभ आहेत किंवा कार्यकर्ते आहेत म्हटलं पाहिजे, कार्यकारिणी संस्थेचे मुख्य आहेत म्हटलं पाहिजे.
शिव नाही थोडं
तर त्यांनी 2019ला ज्या कंपनीने प्रपोजल सबमिट केलं होतं त्यांना आम्ही कोर्टात गेल्यानंतर हे NOC दिली, ना हरकत प्रमाणपत्र त्यांना देऊन टाकलं 27 सप्टेंबरला.
27 27 9
म्हणजे याचा अर्थ ज्यावेळी MHADA एका बाजूने क्लिअर ऑर्डर देते टेनंट्सला की तुम्ही बिल्डिंग बनवण्याचं प्रपोजल सबमिट करू शकता आणि दुसऱ्या बाजूला त्यांचेच अधिकारी दिलेल्या ऑर्डरचा अंमलबजावणी करत नाही, आणि त्यावेळी जेव्हा आम्ही कोर्टात जातो आणि कोर्ट त्यांना रिप्लाय मागतं त्यावेळी हे गपचूप त्याला NOC देतात 27 तारखेला.
4 27 27 9
मग आता प्रश्न असा पडतोय की MHADA असा डबल गेम का खेळतंय?
बरोबर.
सरळ चाललं पाहिजे. 79चा जो कायदा आहे हा टेनंटच्या हितासाठी बनवलेला आहे, हा काही म्हणजे बिल्डर किंवा मालकांच्या हितासाठी बनवलेला नाही आहे. MHADA ही संस्था मुळातच भाडोत्रींच्या हितासाठी आहे.
इथं
तर म्हाडाने ह्या बाबतीत विचार करावा की तुम्ही नेमकं हित कोणाचं बघताय, भाडूचं बघताय, टेनंटचं बघताय का स्वतःचं लँडलॉर्डचं बघताय का स्वतःचं पाहताय?
आपण ही टेनंट लोकांची असोसिएशन रजिस्टर वगैरे केले का? तिचं नाव सांगा.
हां,
भाडूतची आम्ही टेनंट असोसिएशन रजिस्टर केलेली आहे.
तुझं नाव
अध्यक्ष माझे वडील आहेत. श्री स्वस्तिक टेनंट असोसिएशनमार्फत ही संस्था रजिस्टर्ड आहे. याच्यामध्ये आमच्या बिल्डिंगचे बहुतांश सभासद सदस्य झालेले आहेत आणि यामार्फत आमचा लढा चालू आहे.
50%
हा प्रकार आमच्या प्रेक्षकांच्या लक्षात आला असेल.
पुढचं बोलायचं.
79ची जे प्रकरण आहे अतिशय पूर्ण मुंबईभर ह्या अफरातफरी, मग ते म्हाडाचे अधिकारी असू द्यात, विकासक असू द्यात, त्यांचे स्टाफ असू द्यात, हा गैरप्रकार अनेक ठिकाणी होतो आणि जे रहिवासी असतात, मूळ रहिवासी, भाडूत किंवा टॅनंट काही पण म्हणा, त्यांच्या मोठ्या प्रमाणे अन्याय होतो असं समजतं. दादा, तुम्ही काय बोलणार का अजून?
हां, माझं असं बोलणं आहे की आम्हाला जी काही 79Bची नोटीस दिली होती ती नोटीस उपमुख्य अधिकारी सूर्यवंशी यांनी 23 सप्टेंबरला कॅन्सल केली असं सुद्धा समजते. म्हणजे एकदा ऑर्डर करतात आणि ती 2 महिन्यांनी कॅन्सल करतात आणि सेम बेंचला म्हणजे उपमुख्य अभियंत्यांची त्यांनी ऑर्डर दिली आणि उप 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 अभियंता हेच कॅन्सल करतात. ते हे नवाई वाटते की म्हणजे हे असं काय टेनंटला फसवत आहेत का चिडवत आहेत का त्यांचं सर्वनाश व्हावं अशी त्यांची भूमिका आहे, काही समजत नाही मला.
आपलं शेवटचं मत काय, रोख कोणावरती आहे नक्की तुमचा? ॲक्च्युली काय म्हणायचं काय तुम्हाला?
संपूर्णतः रोख फक्त म्हाडाच्या अधिकाऱ्यांवरती आहे. म्हाडांनी असं दुटप्पी भूमिकेनं वागलं नाही पाहिजे. मुळात तुम्ही जर 79Aच्या नुसार तुम्ही ज्यावेळी बिल्डिंगचे मालक आणि विकासक यांना तुम्ही नोटीस देता, 7 महिन्याचा अल्टिमेटम देता, त्यात तुम्ही का त्यांचं जे पुनर्वसनाचा जो काही प्रक्रिया आहे ती राबवायला तुम्ही सांगता आणि तो ते करत नाही, ते तुम्हाला दिसतंय, तर तुम्ही त्याला हेअरिंग घेताय, हेअरिंगमध्ये सुद्धा तुम्हाला ते दिसतंय, तुम्ही ऑर्डर देताय आणि दुसऱ्या बाजूने तुम्हीच त्याची अंमलबजावणी करत नाही. म्हणजे सरकार म्हणून तुम्ही काही करायचं.
तुमचं असं मत आहे की जे संबंधित जे अधिकारी आहे यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे?
100% व्हायला पाहिजे ना, का नाही कारवाई व्हायला पाहिजे? ह्या लोकांची फसवणूक आहे ना याच्यामध्ये.
नाही, 79चा कायदा हा टेनंटसाठी जर तयार झालेला आहे, त्याला मान्यता दिली राष्ट्रपतींनी, तर मग तो टेनंटसाठी काहीच कामाला येत नाही. एका बाजूने हे DYC सारखे ऑफिसर वरच्या लेवलचे ऑर्डर करतायत, ती ऑर्डर पुन्हा 2 महिन्यांनी कॅन्सल करतायत. तोपर्यंत आम्ही कोर्टात गेलो, नाहक आमचा वेळ आणि पैसे खर्च होऊन न्यायालयाला अडचण करतो आहे आम्ही चुकीच्या गोष्टी तुम्ही दिल्यामुळं, म्हाडानं दिल्यामुळं. नाहीतर टेनंटांनी जायचं कुठं? आज परिस्थिती अशी आहे की सरकार नसल्यामुळं हे ऑफिसर मालकच बनलेले आहेत. या सर्व 79Bच्या बाबतीत आहेत, स्वतः मालक बनलेले आहेत, असं त्याचा अर्थ होतो आहे.
बघूया भविष्यामध्ये 128 Khakkar building CP tank CS number 2873 याचा पुढील निकाल कसा काय लागतो. परंतु आम्ही आमच्या प्रेक्षकांना विनंती करतो की ह्या संदर्भात आपल्याला काही कमेंट वगैरे करायचे असेल तर तुम्ही नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. पुढील भाग आपण लवकरच याचा सोक्षमोक्ष घेऊन आपल्यासमोर येणार. Rajesh Shinde, 24 Divya Maharashtra news, Mumbai.